ही जागा सुद्धा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलासाठी सोडतीद्वारे ह्या सर्व सर्वसाधारण आणि यामधील आपल्याला जागा आता महिलांसाठी त्या राखीव ठेवायच्या आहेत, त्या अकरा. आपल्याला या त्रेचाळीस जागांमधील एकवीस जागा ह्या महिलांसाठी आरक्षित ठेवायच्या आहेत. त्यामुळे आता नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग यामधील ब ची जी जी रिक्त जागा आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी थेट आरक्षित ठरणार आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक.
माननीय राज्य निवडणूक आयो- आयोगाच्या निर्देशानुसार अकोला महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपले जे ऐंशी प्रभाग आहेत आणि वीस प्रभाग आहेत आणि त्यातील ऐंशी जागा आहेत, तर त्या ऐंशी जागांपैकी ज्या जागा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग या प्रवर्गासाठी, त्यातील महिलांसाठी आणि खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी ज्या ठिकाणी आरक्षण असणं आवश्यक आहे अशा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार या ठिकाणी हा सोडतीचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडलेला आहे. शहरातील विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, नागरिक, पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या सर्वांच्या <coughs> समक्ष हा सोडतीचा कार्यक्रम केलेला आहे. या संदर्भात कोणाला काही जर हरकती असतील तर महानगरपालिकेकडे त्या नोंदविल्यास त्यावर विचार केला जाईल.